वारुंजी जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार दीपाली प्रमोद पाटील यांच्या प्रचारार्थ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत वारुंजी जिल्हा परिषद गटातील गोटे, मुंडे, वारुंजी, खोडशी, वनवासमाची, कालेटेक या गावातील मुस्लिम बांधवांचा मेळावा हॉटेल फर्न येथे संपन्न झाला. यावेळी मुस्लिम बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली या जिल्हा परिषद गटातील मुस्लिम बांधवांनी एकमताने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे.
आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधवांनी माझा सत्कार आयोजित केला होता. मी सगळ्या मुस्लिम बांधवांचा ऋणी आहे की माझा इतका मोठा समारंभ त्यांनी आयोजित केला. मागच्या कालावधीमध्ये, मागच्या सव्वा वर्षामध्ये राज्य सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर निधी अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून मुस्लिम बांधवासाठी देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
आज हा जिल्हा परिषद वारुंजी गण आणि पंचायत समिती होऊ घातलेल्या 5 तारखेला जे जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे इलेक्शन आहे, माननीय डॉक्टर आमदार अतुलबाबा भोसले यांनी जे आमच्या वारुंजी गणातून उमेदवार दिलेले आहेत, दीपाली प्रमोद पाटील आणि संतोष माने, ह्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मुस्लिम समाजाचा, फक्त मुस्लिम समाजाचा मेळावा आम्ही घेतलेला होता आणि त्या मेळाव्यासाठी गोटे, मुंडे, वारुंजी, खुडशी, वनवासमाची या पाचही गावातून आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, प्रमुख जे आमची लोकं आहेत मुस्लिम समाजाची, ही सर्व लोकं आज उपस्थित होते आणि त्यांचे आमचे सगळे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते हे सगळे उपस्थित होते आणि आम्हाला अपेक्षा नव्हती एवढ्या मोठ्या प्रमाणात हा आमचा समाजाचा मेळावा हा संपन्न झालेला आहे.